पळसा येथे ग्रामदैवत बिरोबा महाराज यात्रेनिमित्त मंगळवार सत्तावीस फरवरी दो रोजी सकाळी आठ वाजता नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर संपन्न झालेल्या मॅरेथॉन स्पर्धेत बक्षीस सन्मानपत्र देऊन विशेष सन्मान ठेवण्यात आला असल्यानं हदगाव तालुक्यासह बाहेरील स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. मॅरेथॉन स्पर्धेला स्पर्धकांसह प्रेक्षकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. स्पर्धेचं उद्घाटन मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून बरड शेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस बी भिसे उपस्थित होते. यावेळी सरपंच प्रतिनिधी प्रभाकर धाडेराव, माजी सरपंच प्रतिनिधी रणजित कांबळे, बीट जमादार श्याम वडजे, चक्रवर्ती अशोक विद्यालयाचे शिक्षक Munjaji Kakade, police Patil Pawar Ambalkar, doctor Gangasagar, doctor Gajanan Kadam, doctor Piraji Pawar, Kamaji Nimdage, सामाजिक कार्यकर्ता सविता निमडगे पळसेकर, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक मंडळी उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कृष्णा मुळावकर, बिरोबा मस्के, ब्रह्मानंद वाणी, विशाल कांबळे, सूरज निवडगे, प्रफुल्ल मस्के, रणजित मुळे, ज्ञानेश्वर हाराळे, अमोल मस्के, गोपाल जाधव, गजानन अंकुशराव मस्के, तुकाराम यांनी परिश्रम घेतले आहे.